आजच्या दोन कार्यक्रमाचं एकत्रितपणे आनंद साजरा करण्याचं वेगळंच मला आज अनुभवायला मिळालं. त्या कार्यक्रमाला उपस्थित बराच काळ मी त्यांचं नाव ऐकून असायचा आणि मुंबईमध्ये राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून जिल्हा बँकेचा संबंध येत असताना मुंबई बँकेचं नाव ऐकायला मिळायचं आणि माननीय दरेकर साहेब हे मुंबई आणि मुंबई बँकेचे एक महत्वाचे घटक आहेत आणि ते संपूर्ण मुंबई शहरात, म्हणजे आपल्या महाराष्ट्राची राजधानी, तिथे वेगळं नाव निर्माण करण्याचं काम ज्यांनी कोकणातल्या माणसांनी केलंय, त्यांची भेट होण्याचा आज मला योग आला. मी मला धन्य समजतो आणि ते माझ्या वाढदिवसानिमित्त का होईना, आज योगायोगाने त्यांचा सत्कार आणि माझा वाढदिवस असं त्याचं कॉम्बिनेशन झालं. आणि या कार्यक्रमाला ज्ञानदीपचे आपले जिजाबा पवार साहेब आणि आमचे DDR Sopanji Shinde आज खूप बोलले, त्यामुळं आज मला खरं काय बोलायचं हा प्रश्न राहिलाय. आणि त्यापेक्षा आमचे SB Patil जे गेली 10-12 वर्ष आमच्याशी जोडले गेले आणि सहकारातला, म्हणजे मी त्यांना गुरु समजतो, ते मला काय म्हणतात तुम्हाला मी गुरु समजतो, हे काही जरी असलं तरी सहकारात त्यांनी फार मोठं काम केलंय. आणि सहकारातून निवृत्त झाल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीनं ते प्रशिक्षणाच्या संदर्भात किंवा मेळावा आमचा असला तरी ते येऊन ते त्याच्यात सहभागी होतात. ते पाटील साहेब या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावरचे सगळे मान्यवर, सगळ्यांची नावं घ्यायला आता शक्य नाही, आणि उपस्थित सगळीच मान्यवर मंडळी आणि संस्थेवर जीवापाड प्रेम करणारी तुम्ही आपली सगळी मंडळी आणि आपला परिवार. मी हे वाढदिवसाच्या संदर्भात मगाशी सुरुवातीलाच काही व्यक्तींनी भाषणं करताना सांगितलं संस्थेचं काम कसं आहे, काय आहे ते. पण वाढदिवस साजरा करताना तो भव्य दिवस साजरा करावा, वाढदिवस करावा ह्याच्याशी मी काही सहमत नव्हतो. आणि जेव्हा हा वाढदिवसाची संकल्पना आग्रहाने धरली तेव्हा मी त्यांना असं सांगितलं की आपण त्या दरम्यान मेळावा घेऊया, सहकार मेळावा घेऊया. आणि मला वाटतं जवळजवळ आता 12-15 वर्ष होतील आपण हा वाढदिवस अशा पद्धतीने साजरा करत आलो. आणि मग ते वाढदिवसाच्या दिवशी आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना गती, कामाला चांगल्या पद्धतीनं त्यांना प्रतिसाद मिळावा, त्यांचा उत्साह निर्माण व्हावा अशा पद्धतीचं काही करावं. मग तेव्हा आम्ही असं करायला लागलो की त्यांना काही टार्गेट देत होतो, आमचा वाढदिवस चांगल्या पद्धतीनं तुम्हाला साजरा करायचा आहे ना, मग तुम्ही आपण डिपॉझिटचं टार्गेट घेऊया. यावेळेस साहेब आपण <laughs> म्हणजे ऑफिसने त्यांना टार्गेट दिलं आणि 2 दिवसात 12 कोटीचं डिपॉझिट संकलित केलं. आता मला तर थक्कच झालो मी, ही काही सामान्य गोष्ट नव्हे. आणि सर्वसामान्य घटकांकडून कोण 5,000 देतोय, कोण 10,000 देतोय आणि लोकही उत्स्फूर्तपणे द्यायला लागले. आणि आता वाट बघायला लागली केव्हा वाढदिवस आहे, म्हणजे आपल्याला पैसे तयार करून ठेवायला पाहिजेत. या पद्धतीनं डिपॉझिटच्या दृष्टीनं लोक पुढे यायला लागले. मी सुद्धा कालचा आकडा 2:35चा रात्री मी विचारलं किती झाला रे, तर म्हणाले 2:35. मग हे जे आहे हे एक वेगळं चित्र निर्माण करण्याचं काम झालंय. मग हे सगळ्याच वक्त्यांचं थोड्याफार फरकाने विचार व्यक्त करताना आले की हे कामाची पद्धती जी आहे ही नवीन पद्धती काही याच्यात येत गेल्या, अनुभवातून आल्या वेळोवेळी. आता ज्ञानदीपचं तर मी ऐकून होतो, आज साहेबांनी, पवार साहेबांनी काही गोष्टी सांगितल्या आणि ज्ञानदीप आणि आमच्यात बरंचसं साम्य आहे हे मलाही अनुभवता आलंय, म्हणजे त्यांच्या बोलण्यातून. आणि त्याच पद्धतीनं सगळं हे काम चाललंय आणि त्यांना मी शुभेच्छा देतो, कारण त्यांनी आणखीन पुढे जावं, कारण त्यांचे आमच्या दुप्पट आहे सगळं जवळजवळ. तर त्या पद्धतीने आम्ही आता पुढचा संकल्प केलाय. आता जास्त वेळ घेत नाही, फक्त या वाढदिवसानिमित्त आपल्याला पुढे काय करायचंय, आता या वर्षीचं आपलं 1225च्या ठेवी करायच्या आहेत, ते 100% होणार, कारण आता 1170 झालेत, 1175 झाल्या, मार्चला आपल्याला 1225 करायचे आहेत, भाग भांडवल 80 कोटीचं करायचंय, सभासद 1.5 लाखाचे करायचे आहेत आणि कर्ज व्यवहार साधारणपणे 1100 साडे कर्ज व्यवहाराला आपल्या आता वेगळं काही सांगावं लागत नाही, उत्स्फूर्तपणे वाढतोय. आणि या सगळ्या करत असताना आपण कृषीपूरक आणि या संदर्भातला कर्ज व्यवहार करत असताना स्वावलंबी करणे, स्वयंरोजगारातून स्वावलंबी करणे हा जो उद्दिष्ट आहे ते पूर्ण करायचंय. मी जास्त वेळ घेत नाही, कारण साहेबांना सगळेच आता आपणही खूप वेळ बसलात सातत्याने, त्याच्यामुळे मी एकच म्हणतो की आजच्या या योग जो आलाय त्या दरेकर साहेबांना मी लाख लाख शुभेच्छा देतो. खरंच त्यांनी इथून पुढे आपण सहकारात पुढे एकत्रितपणे जाऊ आणि चांगल्या पद्धतीनं कोकणासाठी काहीतरी करू असा आपण मला शब्द द्या. आणि आपणही सगळ्यांनी मला आपल्या ह्या संस्थेच्या वाटचालीस उत्स्फूर्तपणे सहभाग आता जसा आहे तसा पुढे जात राहाल असा आशीर्वाद द्या. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
दरेकर साहेब यांच्या शुभास्ते आपण या ठिकाणी सन्मान्य चव्हाण साहेबांचा असणारा सत्कार करणार आणि त्यानंतरच आपण केक कापून आपल्या सगळ्यांच्या असणाऱ्या शुभेच्छा आपण स्वीकारणार आहोत. विनंती असेल. विनंती आहे, सर्वप्रथम आदरणीय दरेकर साहेब यांच्या शुभहस्ते आपण चव्हाण साहेबांना या ठिकाणी सन्मानित करत आहोत. मी अभिष्ट चिंतन समितीच्या असणाऱ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो. अविनाश बुडेकर, आपण या ठिकाणी आदरणीय प्रवीण भाऊ दरेकर आजच्या कार्यक्रमात, आदरणीय प्रवीण भाऊ दरेकर आजच्या कार्यक्रमाचे असणारे प्रमुख अतिथी यांच्या शुभहस्ते सर्वप्रथम आपण सन्माननीय सरकार महर्षी आदरणीय सन्मान्य सुभाषरावजी चव्हाण साहेब, सन्मान्य प्रवीण भाऊ दरेकर, नवनिर्वाचित अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकारी संघ आणि अध्यक्ष मुंबई जिल्हा बँक, ज्ञानदीप पतसंस्थेच्या वतीनं आदरणीय पवार साहेब देखील सन्मान करणार आहेत. आमचं चिपळूण अर्बन बँक त्यांचे असणारे चेअरमन आदरणीय मोहन शेठ मिरगल. धन्यवाद भाऊ, आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल आदरणीय प्रवीण भाऊ दरेकर, त्याचबरोबर त्यांच्या समेत असणाऱ्या सगळ्या मान्यवरांच्या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करूया. या ठिकाणी चिपळूण अर्बन बँकेच्या वतीनं आदरणीय भाऊंना या ठिकाणी सन्मान केला जात आहे. मोहन शेठ मिरगल. सगळ्यांना विनंती असेल, या सभागृहाच्या वरील बाजूला टेरिसवर आपल्या सगळ्यांच्या स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे. सगळ्यांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय आपण जाऊ नका. अभिष्ट चिंतन समितीच्या वतीने आपल्याला प्रेमाची विनंती आहे. औक्षण केल्यानंतर आपण केक कापणार आहोत आणि त्यानंतरच आपण सगळ्यांच्या असणाऱ्या शुभेच्छा.
उपस्थितांना विनंती असेल की आपण येताना डाव्या बाजूला येणार आणि उजव्या बाजूला आपण एक्झिट होणार. सगळ्यांनी क्यू मध्ये येऊया, लाईन मध्ये येऊया. प्रेमाची विनंती असेल. अभिष्ट चिंतन समितीच्या वतीनं आयोजित केलेला हा दिमाखदार असा सोहळा. आदरणीय उद्योजक रामशेठ वेळीज आणि त्यांचे असणारे सगळे सहकारी लाडक्या साहेबांना या ठिकाणी 78व्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देत आहेत. भारतीय जनता पार्टी.